मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की पारूची एक्झाम आता जवळ आलेली असते आणि त्यामुळेच ती इथे खूप अभ्यासाला लागलेली असते, कारण आता इकडे एक्झाम अगदी पुढच्या आठवड्यातच येऊन ठेपलेली असते. अभ्यास करत असताना इकडे आदित्य तिची खूप जास्त काळजी घेत असतो. तिला काय हवं काय नको, त्याचबरोबर तिचा अभ्यास व्यवस्थित व्हावा म्हणून त्याचे खूप सगळे प्रयत्न इथे सुरू असतात. इकडे आता संध्याकाळी खूप उशिरापर्यंत दोघेजणंसुद्धा अभ्यास करत बसलेले असतात. तेव्हाच अचानक लाईट जातो. लाईट गेल्यानंतर आदित्य आता खूपच जास्त टेन्शनमध्ये येतो. पण आता तेवढ्यातच एक आयडिया येते. मोबाईलचा टॉर्च लावतो, पण पारू मात्र इकडे आता एक दिवा आणत असते आणि तो दिवा आणून आता त्यांचा अभ्यास कंटिन्यू चालू होत असतो. आदित्य व्यवस्थित ज्या गोष्टी इथे आता पारूला जमत नाहीत, ज्या गोष्टी तिला आता इथे व्यवस्थित येत नाहीत, त्या गोष्टी इथे तो व्यवस्थित समजावून सांगत असतो आणि कशा पद्धतीने सॉल्व करायचं, काय करायचं, हे सगळं सगळं काही इथे तो तिला समजावून सांगत असतो. बेसिक तयारी जवळपास त्याने व्यवस्थित करूनच घेतलेली असते. तर आता आपण पाहतो की लाईट चाललेली असते आणि त्यानंतर पारूने छान त्या दिवशीचा अभ्यास केलेला असतो. आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. नेहमीप्रमाणेच आता पारू किचनमध्ये स्वयंपाक करत करतच पुन्हा अभ्यास करत असते. आता त्या चाळीतल्या बऱ्याच बायका आलेल्या असतात इथे पारूला नेहमीप्रमाणेच मदत करण्यासाठी. आपण पाहतो की इथे संगीता म्हणत असते, अगं पारू, मी काय म्हणते, हे बघ, तू एवढा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बघ, म्हणजे बघ ना, आता तू अभ्यास करणार आणि इथे डब्याची पण तयारी करणार. पेक्षा पारू मी काय म्हणते, तू अभ्यास कर, आम्ही इकडे सगळे डबे बनवतो. तेवढ्यातच संगीताचा नवरा संगे संगे करतच आलेला असतो. आता जेव्हा तो येतो तेव्हा आपण पाहतो की इकडे तो म्हणत असतो, तुम्ही इथे काय करतेस? संगीता म्हणते, उलट तुम्ही इथे काय करताय? मी इथे काय करतोय म्हणजे आपल्या घरी घरदार सोडून तू इथे कशाला आलेली आहेस? बोल ना, इथे तू काय करतेस? आत्ताच्या आत्ता घरी चल. त्यावर इकडे संगीता म्हणत असते, नाही, मी येणार नाही. काय येणार नाही आहेस? आपलं घरदार आहे ना, मग घरदार सोडून तू इकडे कशासाठी आलेली आहेस? आत्ताच्या आत्ता ताबडतोब निघायचं आहे, चल पटकन. संगीता स्पष्टपणे नाही म्हणून सांगत असते. काही जरी झालं तरीसुद्धा मी येणार नाही असं तिने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. पण आता तेवढ्यातच तो म्हणत असतो, तू कशी येत नाहीस ना तेच मला पाहायचंय. आता मी बघतोच की तू कशी येत नाहीस ते. त्यावर लगेच आता इकडे तो तिच्यावर हात उचलतो. आता तो तिच्यावर हात उचलल्यानंतर पारूमध्ये पडते आणि पारूमध्ये पडल्यानंतर आपण पाहतो की इकडे पारू त्याचा हात धरते आणि म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं काही करण्याची. तेव्हा लगेच आपण पाहतो की इकडे आता संगीतासुद्धा मध्ये पडते. तो आरेरावी करण्याचा प्रयत्न करत असतो, पण चाळीतल्या सगळ्या बायका त्याच्यावर तुटून पडतात, त्याला धक्का देतात आणि खाली पाडतात. तेवढ्यातच तो उठून निघून जातो आणि म्हणत असतो, संगे, मी सुद्धा पाहिलंच तुझ्याकडे, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मी माघार घेणार नाही आहे, समजलं तुला? तेव्हा पारू त्याच्याकडे रागाने पाहते आणि तो तिथून निघून जातो. त्यावर पारू म्हणत असते, असंच वागायला पाहिजे, अशा लोकांचा हे इथे असं वागणं अजिबात सहन करायचं नाही, काही जरी झालं तर. त्यावर संगीता म्हणत असते, आत्तापर्यंत खूप काही सहन केलं आहे गं मी, आत्तापर्यंत प्रत्येक गोष्ट हा म्हणीन तशीच मी ऐकत आलेली आहे आणि आता काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या माणसाचं मी कसलंच आणि काहीच ऐकणार नाही, असं इकडे ती बोलते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता संगीता म्हणत असते, पारू आज तुझ्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इथे अशा पद्धतीने होत आहेत, आज तुझ्यामुळे इथे बळ मिळतंय आणि काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मी माघार घेणार नाही, तुझी साथ ही खंबीरपणे मिळते आणि त्यामुळेच आता हे सगळं काही हे या पद्धतीने होतंय, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता पारू विचार करत असते, आज यांना माझा एवढा आधार वाटतोय, पण तसं पाहायला गेलं तर असं मी तरी एवढं काय करते, असा सुद्धा इकडे ती विचार करत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता दुसऱ्या दिवशी आदित्य हा त्याच्या कामानिमित्त निघालेला असतो. आता कामानिमित्त आदित्य निघाल्यानंतर एका ऑफिसमध्ये तो जाऊन भेटतो. आता ऑफिसमध्ये गेल्यानंतर तो त्याचं प्रोजेक्ट, त्या सगळ्या काही गोष्टी इथे तो दाखवतो आणि त्या सगळ्या काही गोष्टी इथे दाखवल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता इकडे ते सर म्हणत असतात, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमचं प्रोजेक्ट हे खूप छान पद्धतीने होणार आहे, तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही आहे. त्यावर आदित्य म्हणत असतो, thank you, thank you so much, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का मी, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे हे सगळं काही तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे आणि मी लवकरच आता इकडे इनॉग्रेशनसुद्धा करणार आहे, त्याकरिता उद्घाटनासाठी मी तुम्हाला आमंत्रण देणार आहे, प्लीज तुम्ही लवकर या. त्यावर लगेच आता इकडे तो म्हणत असतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, नक्की आम्ही तुमच्या इथे उद्घाटनाला नक्की येऊ. आदित्य म्हणत असतो, thank you, thank you so much, तुमची खूप मदत झाली, कारण ते प्रोजेक्ट खरंच खूप सुंदर असतं आणि ते प्रोजेक्ट एवढं सुंदर असल्याकारणाने आता इकडे खूप छान अशी ह्या लोकांची आदित्यला मदत झालेली असते. आता लवकरच हे प्रोजेक्ट फायनल झाल्यामुळे लवकरच त्याचं उद्घाटनसुद्धा असतं. तर आता आपण पाहतो की इकडे पारू अभ्यास करत बसलेली असते आणि तेव्हा लगेच आता आदित्य पारू पारू करत आलेला असतो. आता पारू पारू करत आल्यानंतर इकडे आपण पाहतो की पारू त्याला पाणी आणण्यासाठी जाते. तो म्हणत असतो, पारू 2 मिनटं जरा ऐकून तरी घे माझं, मी काय म्हणतोय ते. ती म्हणत असते, काय झाले आदित्य सर, सांगा तरी. अगं काय झाले म्हणून काय विचारतेस, तुला एक गोष्ट सांगू का?
आपल्याला आपला जे काही स्वप्न आहे ते आता पूर्ण होणार आहे. तेव्हा ती म्हणते, पण कसं काय ते तरी सांगा. अगं तुला एक गोष्ट सांगू का, फायनली आपलं प्रोजेक्ट आता इथे पास झालेलं आहे किंवा फायनली ते प्रोजेक्ट इथे होतं आहे. म्हणजे तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, आपल्याला आता आपल्या प्रोजेक्टचं जे काही इनॉग्रेशन आहे ते करायचं आहे, म्हणजे पायाभरणी आपण इथे करू शकतो. पारू म्हणत असते, काय सांगताय का आदित्य सर तुम्ही? हो पारू, खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. बरं बरं ठीक आहे, मग मी काय म्हणतो, मी गुरुजींना फोन करून लवकरात लवकरचा मुहूर्त घेऊ का काढून? तेव्हा पारू म्हणत असते, हो चालेल ना, काहीच हरकत नाही. तेव्हा लगेच आता इकडे जो काही आदित्य आहे तो इकडे गुरुजींना फोन लावत असतो. आता गुरुजींना फोन लावल्यानंतर गुरुजी म्हणत असतात, बोल आदित्य, खूप दिवसांनी कॉल केलास. त्यावर आदित्य म्हणत असतो, हो गुरुजी, खरं सांगू का, मी एक प्रोजेक्ट इथे करत आहे आणि त्या प्रोजेक्टच्या इनॉग्रेशनसाठी मला एक चांगला मुहूर्त हवा आहे. अच्छा, असं म्हणतोयस का? हो गुरुजी, म्हणूनच मी तुम्हाला फोन केलेला आहे. त्यावर लगेच आता गुरुजी म्हणत असतात, काळजी करू नकोस, पुढच्या आठवड्यामध्ये मंगळवार हा चांगला मुहूर्त आहे, तू त्या दिवशी नक्की इथे तुझ्या प्रोजेक्टचं उद्घाटन करू शकतोस. आणखी एक विनंती होती गुरुजी. बोल ना. ह्या प्रोजेक्टच्या उद्घाटनासाठी तुम्ही याल का? त्यावर लगेच आता इकडे गुरुजी म्हणत असतात, हो तर नक्की येईल, तू अजिबात काळजी करू नकोस, असं म्हणून आता फोन ठेवला जातो. तेव्हा आपण पाहतो की आदित्य म्हणत असतो, पारू तुला एक गोष्ट सांगू का, पुढच्या आठवड्यामध्ये मंगळवार हा दिवस मिळालेला आहे. तेव्हा पारू म्हणते, खरंच खूप आनंदाची दिवस आहे, आनंदाचाच दिवस आहे, सगळं काही व्यवस्थित होईल असं इकडे ती बोलते. आदित्य म्हणत असतो, पण पारू एक गोष्ट सांगू का, ह्या प्रोजेक्टच्या उद्घाटनासाठी मला इथे आईसुद्धा हवी आहे. मी आईला ताबडतोब जातो आणि आमंत्रण देतो, तू पण चल ना प्लीज. पण तेव्हा पारू म्हणत असते, नाही आदित्य सर, तुम्ही प्लीज एकटेच जा ना. अगं असं काय करतेस, प्लीज चल ना, आपण दोघेजणं जाऊ ना. त्यावर ती म्हणत असते, नाही आदित्य सर, मला नको, तुम्ही जा, मी तोवर स्वयंपाक आवरून घेते आणि तेव्हा मला पण अभ्यास करायचा आहे ना. बरं ठीक आहे, मी पटकन जातो, तोपर्यंत तू स्वयंपाक करून घे, मी पटकन जातो आणि आईला आमंत्रण देतो. तर इकडे आपण पाहतो की अहिल्या, प्रीतम आणि त्याचबरोबर श्रीकांत हे हॉलमध्येच बसलेले असतात, त्यांचं त्यांचं काम सुरू असतं. आता आदित्य येतो ही गोष्ट प्रीतमला समजते आणि तो म्हणत असतो, अरे दादा तू आलास, ये ना. आई आई म्हणतच तो आलेला असतो. आता अहिल्या मात्र कसलंही त्याला उत्तर देत नाही किंवा त्याच्याकडे कसलंही पाहत नाही. तेव्हा इकडे आता आदित्य म्हणत असतो, आई मला तुझ्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. खरं तर इथे मी तुला आमंत्रण देण्यासाठी आलेलो आहे. त्याचं काय आहे ना आई, तुला एक गोष्ट सांगू का?
हे बघ, आता जो प्रोजेक्ट आपण पाहिला होता ना, त्या प्रोजेक्टचं इनॉग्रेशन आहे आणि माझी अशी इच्छा आहे की तू प्लीज त्या प्रोजेक्टच्या इनॉग्रेशनसाठी यावंस, असं इकडे आता तो बोलत असतो. तेव्हा इकडे आता अहिल्या म्हणत असते, एक मिनिट, तुझं काय चाललंय? मी अजिबात येणार नाही आहे. आणि उठसूट उठसूट तू आमच्या घरी का बरं आणि कशासाठी येत असतोस रे? तुला किती वेळा सांगितलंय की मी तुला मुलगा मानत नाही आणि तू आमच्या घरीसुद्धा यायचं नाही, तरीसुद्धा तू सतत आमच्या घराकडे उठसूट उठसूट का बरं येतोयस? किती वेळा सांगायचं तुला? आदित्य म्हणत असतो, आई प्लीज असं नकोस ना बोलू. तुला एक गोष्ट सांगू का मी? काय काय सांगणार काय आहेस तू, बोल ना. त्यावर लगेच आता इकडे तो म्हणत असतो, आई माझी अशी इच्छा आहे की तू नक्की ह्या इनॉग्रेशनसाठी यावंस. त्यावर लगेच आता आपण पाहतो की जी काही दामिनी आहे ती म्हणत असते, मला ह्या वहिनींचं काय चाललंय ना ते कळतच नाही. देवाला सुद्धा चकवा देत आहेत चक्क ह्या. त्या दिवशी तर इकडे देव पाण्यात ठेवले होते, आदित्यच्या इकडे जन्माची भीक मागत होत्या आणि आज काय तर म्हणे की तू आमचा मुलगा नाही आहेस. मला तर कळतच नाही आहे हे सगळं काय आहे म्हणून, काय काय चाललंय काय इकडे, हां, असं ती बोलत असते. आदित्य म्हणत असतो, आई असं काय करतेस, प्लीज असं बोलू नकोस ना गं. अगं हे प्रोजेक्ट तुझंसुद्धा स्वप्न होतं ना, मग तुझंसुद्धा स्वप्न असल्या कारणाने तू असं का बोलतेस? प्लीज असं नको ना बोलू. हे बघ, तू तिथे यावीस ह्यात मला आनंद आहे. तेव्हा अहिल्या म्हणत असते, अजिबात मी येणार नाही आहे, माझ्याकडून अपेक्षासुद्धा करू नको. काही जरी झालं तरीसुद्धा आम्ही कोणीही तुझ्या त्या प्रोजेक्टला इथे येणार नाही आहोत, समजलं तुला? त्यावर लगेच आता इकडे आदित्य हात जोडत असतो आणि म्हणत असतो, मी शेवटच्या क्षणापर्यंत तू येशील याच आशेवर राहील आणि मला खात्री आहे की तू नक्की येशील, हा माझा विश्वास आहे. त्यावर श्रीकांत म्हणत असतो, अगं अहिल्या असं काय बोलतेस? अगं आदित्य आपल्याला आमंत्रण द्यायला आलाय, तो आपला मुलगा आहे, प्लीज विसरू नकोस ना, असं करू नकोस ना. पण इकडे मात्र अहिल्या काहीही बोलत नसते आणि तिने स्पष्टपणे सांगितलेलं असतं, मी तर ह्या प्रोजेक्टला जाणारच नाही आहे, पण घरामध्ये असणारी कोणतीही व्यक्ती ह्या प्रोजेक्टला जाणार नाही आहे, असं अहिल्याने आता इथे स्पष्टपणे सांगितलेलं असतं. तर आता आपण पाहतो की अहिल्याने ह्या सगळ्या गोष्टीला स्पष्टपणे नकार दिलेला असतो आणि ह्या सगळ्या गोष्टीला स्पष्टपणे नकार दिल्यानंतर अहिल्या म्हणत असते, मी त्या मुलाला माझा मुलगा मानतच नाही आहे. आणि आणखी एक गोष्ट मात्र आदित्य तू कायमस्वरूपी लक्षात ठेव, उठसूट उठसूट इकडे वर तोंड घेऊन अजिबात इकडे यायचं नाही, समजलं तुला? की तुला किती वेळा सांगितलेला आहे ह्या सगळ्या गोष्टी, पण तू उठलं की इकडे येतोयस, तुला कळत नाही का, असं सुद्धा इकडे आता अहिल्या बोलत असते. तर आपण पाहतो की इकडे आदित्य सगळ्यांसमोर हात जोडतो आणि सगळ्यांसमोर हात जोडून तो तिथून निघून जात असतो. आता तो तिथून निघून गेल्यानंतर इकडे आपण पाहतो की श्रीकांत मात्र अहिल्यावर चिडलेले असतात. ते तिला समजवतात, पण अहिल्या मात्र काहीच ऐकत नाही आणि सगळ्यांना वॉर्न करत असते की इकडे कोणीही काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे कोणीसुद्धा त्या उद्घाटनासाठी कोणीही जाणार नाही असं स्पष्टपणे तिचं म्हणणं असतं. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे जी काही आपली दामिनी आणि त्याचबरोबर दिशा ह्या दोघींना प्रचंड इथे आनंद होत असतो. आदित्य घरी येतो तेव्हा पारू स्वयंपाक करत असते. आदित्य म्हणत असतो, पारू पारू काय करतेस? तर इकडे मात्र लगेचच पारू पाठीमागे वळते आणि आदित्यला घट्ट मिठी मारत असते. तेव्हा इथे आता आदित्य म्हणत असतो, काय झाले पारू, अशी का करतेस तू, सगळं काही ठीक आहे ना, इकडे बघ. त्यावर लगेच आता पारू म्हणत असते, आदित्य सर परवाच इथे माझी सराव परीक्षा आहे. मग उलट चांगलंच आहे ना, तुझा तर अभ्यास झालाय ना. आदित्य सर माझा अभ्यास झालाय हो, पण तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का, मंगळवारीच इकडे उद्घाटन आहे आणि मंगळवारीच माझी सराव परीक्षा आहे. अगं मग असू दे ना, त्यात काय एवढं? आदित्य सर त्यात काय एवढं म्हणजे असं कसं म्हणता तुम्ही? मला एक गोष्ट सांगा, त्याच दिवशी दोन्ही असल्यानंतर कसं काय मॅनेज होणार आहे सांगा ना. म्हणजे मला इथे उद्घाटनाला सुद्धा यायचं आहे आणि पेपरसुद्धा द्यायचा आहे. नाही नाही, मग मी एक काम करते, मी ना इकडे एक्झामला जातच नाही. त्यावर आदित्य म्हणत असतो, एक मिनिट पारू, तुझं काय चाललंय हे? तू एक्झामला जाणार आहे समजलं तुला? नाही नाही सर, मला तिथे असायला हवं. पण तेव्हा आदित्य म्हणत असतो, नाही म्हणून सांगितलं ना तुला एकदा, किती वेळा तेच तेच ऐकणार आहेस तू? तर आपण पाहतो इकडे आता किर्लोस्करांच्या बंगल्यामध्ये इकडे प्रिया प्रीतमचे कपडे हातात घेऊन उभी असते. तेवढ्यातच प्रीतम तिथे आलेला असतो. प्रीतम तिथे आल्याबरोबर त्याची चिडचिड होत असते. तो म्हणत असतो, ह्या आईचं मी काय करू ना मला तेच कळत नाही, आई अशी का वागती ना त्याच गोष्टी मला कळत नाही. त्यावर प्रिया म्हणते, काय झाले, तुम्ही एवढी चिडचिड का बरं करताय, सगळं काही ठीक तर आहे ना? काही ठीक नाही आहे. अगं आज इथे दादा आमंत्रण देण्यासाठी आला होता. मग मला सांग, जर दादा इथे आमंत्रण देण्यासाठी आला होता तर आईने त्याचा सरळ सरळ अपमान करायचा का? अगं आईने त्याचा सरळ सरळ अपमान केलाय आणि स्पष्टपणे उद्घाटनाला आम्ही कोणीही येणार नाही असं स्पष्टपणे सांगितलंय. मला सांग ना, इथे जो काही दादा आहे त्याला काय वाटलं असेल, तो काय विचार करत असेल? तेव्हा प्रिया म्हणत असते, काय सांगताय काय, म्हणजे आदित्य दादा इथे आले होते?
तेव्हा इकडे आता तो म्हणत असतो, हो तेच तर, इकडे दादा आला होता आणि सरळ सरळ इथे आईनं त्याचा अपमान केला आणि त्याला परत पाठवलं. मला ना आईचं काय चाललंय ना त्या गोष्टी इथे कळतच नाही आहेत, काय करू मी ह्या आईचं, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा इकडे आता प्रिया म्हणत असते, नका काळजी करू, सगळं काही ठीक होईल. काय ठीक काय होणार आहे? आईनं तर असं सांगितलंय की इकडे स्पष्टपणे इनॉग्रेशनसाठी कुणीही जायचं नाही. तर आता आपण पाहतो की इकडे आता पारू आदित्यला म्हणत असते, नाही आदित्य सर, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला इकडे उद्घाटनाला यायचं आहे. त्यावर आदित्य म्हणत असतो, हे बघ पारू, तुझी एक्झाम महत्त्वाची आहे की नाही? आता तुझं 12वी पास होणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्यापेक्षा ऐकून घे, मी जे उद्घाटन आहे ना तेच पुढे ढकलतो, मग नंतर करूया आपण उद्घाटन. नाही नाही आदित्य सर, तुम्ही असं कसं बोलू शकता? आपण उद्घाटन इकडे पुढे नाही ढकलू शकत, तुम्ही वेड्या आहे का? त्यावर लगेच आता इकडे जो काही आदित्य आहे तो म्हणत असतो, हो पारू चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यावर पारू म्हणत असते, पण मी काय म्हणते आदित्य सर, मी जर एक काम केलं तर, पण मी काय म्हणते आदित्य सर, एक काम केलं तर, मी जर पटापटा पेपर लिहिला आणि पटापटा पेपर लिहून मी जर तिथे वेळेत पोहोचले तर म्हणजे सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील ना, काही करायची गरजच पडणार नाही, असं सुद्धा इकडे आता बोलत असतो. आणि मी काय करते, पटकन पेपर लिहिते आणि पटकन पेपर लिहिल्याच्या नंतर ताबडतोब तिथे येते, मग चालेल ना, असं इकडे पारू बोलत असते. तर इकडे आता प्रियाची चिडचिड होत असते, कारण जी काही प्रिया आहे ना त्या प्रियाने मात्र तिचे जो आदित्य प्रीतम आहे त्याने त्याचे कपडे इथे बेडवर पसरवलेले असतात आणि ती म्हणत असते, तुम्ही कोणत्याच आणि कसल्याच गोष्टीची मला मदत करू लागत नाही, तुमचं काय चाललंय ना हे तुमची तुम्हालाच माहिती आहे, मी काय फक्त तुमचा हा पसारा उचलायला तुम्ही मला लग्न करून आणलेला आहे का, हे सुद्धा मला इथे समजत नाही. त्यावर आता इकडे प्रीतम म्हणत असतो, अगं हो माझी लाडाची बायको, तुला माहिती का नवऱ्याचं असं सगळं काही काम केल्यानंतर पुण्य मिळतं. आणि तुला आणखी एक गोष्ट सांगू का सगळ्यात महत्त्वाची म्हणजे, हे बघ नवऱ्याचं तू कपाटावर, मग त्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तर आता आपण पाहतो की इकडे प्रिया म्हणत असते, अच्छा असं आहे तर मग काय काय करायला हवंय मी सांगा बरं मला, मी ते सगळं करते. बघ हे कपाट सगळं स्वच्छ कर बरं, सगळं आवर बरं, मग सगळं काही व्यवस्थित होईल. असं म्हटल्यानंतर लगेच आता इकडे प्रीतम तिला एक एक कपाटातले सगळे ब्रेझर कपडे काढून देत असतो आणि तेव्हा ती म्हणत असते, अच्छा मग असं करायला हवंय का मग मी? तेव्हा लगेच आता ती म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे, मला आता पुण्य कमवायचं आहे ना तर मग मी ते पुण्यच कमवते.
आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की अहिल्या तिच्या खोलीमध्ये असते. अहिल्या खोलीमध्ये असताना आता इकडे श्रीकांत तिथे येतो. श्रीकांत तिथे आल्यानंतर इकडे ते म्हणत असता, काय ग, मला एक गोष्ट सांग, तुझं हे वागणं आहे ना ते अजिबात मला पटलेलं नाहीये. तू इकडे अशी कशा पद्धतीने वागू शकतेस ग? अगं तो आपल्याला आमंत्रण द्यायला आला होता. अगं मुळात आमंत्रणाची सुद्धा आपल्याला कोणालाच काही गरज नाही अहिल्या. तू अशी कशी वागू शकतेस तेच मला काही कळत नाही. त्यावर ती म्हणत असते, मी काय चुकीचं वागते? मी काही एक चुकीचं वागत नाही, मी अगदी बरोबर वागते. काय बरोबर वागतेस तू? आ, तो आपला मुलगा आहे, आपण त्याला आशीर्वाद द्यायचे, कौतुकाने दोन शब्द त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप त्याच्या पाठीवर ठेवायची, कौतुकाचे दोन शब्द त्याला सांगायचे. तर तू सरळ सरळ नाही म्हणून ह्या सगळ्या गोष्टी कशी काय सांगू शकतेस? तुला कळतंय का काय करतेस तू? तर अशी कशी वागू शकतेस ग तू? आता इकडे तुला माहिती आहे का गुरुजींनी काय सांगितलं होतं? अगं पारू ही आदित्यची सुरक्षा कवच आहे आणि हे सगळं काही सांगून सुद्धा तू अशी इथे वागू शकतेस हेच मला काही कळत नाही. असं सुद्धा आता इकडे श्रीकांत अहिल्याला त्या सगळ्या गोष्टींची आठवण करून देतात. तेव्हा लगेच आता इकडे जी अहिल्या आहे अहिल्याला सुद्धा हे सगळं काही आठवत असतं की गुरुजींनी सांगितलेलं असतं की अहिल्या पारूच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र आहे तेच मंगळसूत्र इकडे आता आदित्यचं सुरक्षा कवच आहे आणि तेव्हा हे सगळं काही आठवतं. त्याचबरोबर अहिल्या म्हणते, माझ्या सगळं लक्षात आहे. अगं काय लक्षात आहे तुझ्या? जर तुझ्या लक्षात ह्या सगळ्या काही गोष्टी असतील तर तू असं वागणारच नाहीयेस. का वागतेस तू अशी? अगं आपला तो मुलगा आहे आणि पारूने आपल्यासाठी, ह्या घरासाठी, आदित्यसाठी काय काय केले हे तुला माहिती नाहीये का? तुला जे काही करायचंय ते तुझ्या तुझ्या पद्धतीने कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही जरी झालं ना तरी सुद्धा तुझ्या विरोधामध्ये जाऊन इथे त्या पूजेसाठी किंवा एक तुझ्या विरोधात जाऊन एक नवरा म्हणून सुद्धा मी तिकडे पाऊल ठेवणार नाही, समजलं तुला? असं म्हणून तिथून निघून गेलेले असतात. तर आता इकडे अहिल्या ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे पारूची एक्झाम असते. आता पारू ह्या इनॉग्रेशनला वेळेवर पोहोचेल का, किंवा अहिल्यासुद्धा आता ह्या सगळ्या गोष्टीसाठी तिथे जाईल का? आदित्यच्या पाठीमागे आशीर्वाद देण्यासाठी खंबीरपणे उभा राहण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करेल का, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असतं. तर पाहत राहा पारू. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.